ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका वेतन श्रेणीसह अन्य आर्थिक लाभ मिळावे या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी अध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी मागण्यांचं निवेदन निवासी नायब तहसीलदार यांना देण्यात आलं. पाथर्डीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका वेतन श्रेणीसह अन्य आर्थिक लाभ मिळावेत या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी अध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. पाथर्डी शहरामधील आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वसंत नाईक चौकामधनं मोर्चाला सुरुवात झाली. ग्रामपंचायत कामगार एकजुटीचा विजय असो, कामगारांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत अशा घोषणा देत मोर्चा तहसील कचेरीमध्ये पोहोचला. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी आणि आर्थिक लाभ मिळावेत. जोपर्यंत वेतन श्रेणी लागू होत नाही तोपर्यंत नवीन सुधारित किमान वेतन लागू करण्यात यावं. नवनिर्मित नगरपंचायतसाठी लोकसंख्येचा आकृतीबंध जाहीर करण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाही तो लागू करण्यात यावा. सध्या कार्यरत कोणत्याही कर्मचाऱ्यांना अनुदान बाह्य ठेवण्यात येऊ नये. ग्रामविकास सचिव आसिम गुप्ता यांच्या समवेत झालेल्या बैठकीमध्ये तरतुदीची अंमलबजावणी करण्यात यावी यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. निवासी नायब तहसीलदार पंकज नेवसे यांनी आंदोलनकर्त्यांचे निवेदन यावेळी स्वीकारलं आहे. तसेच मागण्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर टोकाची भूमिका घेण्यात येईल असे यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी अध्यक्ष सुनील शिंदे यांनी सांगितले. तसेच यावेळी मारुती सावंत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
जागतिक कामगार संघटनेचा हे मोर्चा काढण्यात आला आहे की कशासाठी काढण्यात आला आहे की एका ठिकाणी भाकरी बरोबर एकाला भाकर भेटत नाही आणि एकाला तूप तूप भाटी तूप रोटी मिळते. अशी अवस्था का आहे? कर्मचारी फक्त अठरा हजार वेतन मागतात, अठरा हजार मिळायला पाहिजे. काहीला एक लाख मिळतोय, एक लाख मिळतं ठीक आहे, परंतु महानगरपालिके महानगरपालिकेच्या गटरीमध्ये घाण वाहते आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या गटरीमध्ये सोनं वाहतं किंवा नोटा वाहतात, असं काही होत नाही. त्यांनाही घाणच काढावी लागते आणि त्या घाणीचा मोबदला त्यांनाही त्या प- पद्धतीने महानगरपालिकेच्या पगारा इतकाच द्यावा ही मागणी, ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढला होता. इथून पुढे ही जर मागणी आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही टोकाची भूमिका घेणार आहोत.
आज या जागतिक महासंघात आमच्या पाथर्डी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झालेले आहेत. तर त्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रामुख्याने असे का एकीकडं शासन सातवा वेतन आयोग लागू केला आहे, पण आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अजून किमान वेतनासाठी आम्ही लढा देतोय. आणि आताच जिल्हा परिषदच्या चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला चौदा हजार, सोळा हजार आणि अठरा हजार प्रमाणे पगार देण्यात यावा. त्याचप्रमाणे आम्हाला जो दर महिन्याला अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये राहणीमान महागाई भत्ता दिला जातो, तर जिल्हा परिषदमधून शिओ आणि पंचायत समितीमधून पंचायत समिती बी डी ओ साहेबाकडून सहकार्य केलं जातं. परंतु खेडोपाडी गावागावात गाव पातळीच्या स्थानिक राजकारणामुळं कर्मचाऱ्यावर नेहमी अन्याय झालेला आहे आणि अन्यायच होतो. अद्याप ऑनलाईन पगार ऑनलाईन पगार या नावाखाली बी अजून सहा महिने पाठीमागं पगार झाला नव्हता, आता पगार झाला आहे. तर त्यानंतर ही कर्मचाऱ्यांचं थोडंसं पिळवणूक केली जाते. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदच्या चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांनी अठरा हजार पेन्शन ते पगार दिलाच पाहिजे आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे.
या प्रसंगी प्राध्यापक कॉम्रेड मारुती सावंत, कॉम्रेड सुनील शिंदे, तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष comrade Nisar Shaikh, comrade Pandharinath Chavan, comrade Ramdas Salve, comrade Deepak More, comrade Raosaheb Shelar, comrade Vitthal Khedkar, comrade Manik Andhale, comrade Amir Tambole, comrade Latabai Paphare, comrade Tarabai Shinde, Nutan Shinde, Pushpa Sasane, Sunita Shinde, Sakharbai Navgire, Asha Khandagale, Savita Khandagale, Jyoti Khandagale आदी इथे उपस्थित होते. सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.